पूर्णान्नामध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे पनीर चिली. त्याच्यासाठी मी घेतला आहे चारशे ग्राम पनीर. याशिवाय आहे कांदा कापून घेतला आहे मोठा मोठा, शिमला मिरची घेतली आहे ती पण मोठी मोठीच अशी कापून घेतली आहे. हा घेतलाय कॉर्नफ्लॉवर अर्धा अर्धी वाटी, मैदा आहे अर्धी वाटी. मसाल्यांमध्ये आहे माझ्याकडे आलं लसूण पेस्ट एक चमचा, लाल तिखट एक चमचा, चवीपुरती मीठ. हे आलं आणि लसूण मी स्प्लिट करून घेतलं आहे, बारीक बारीक चिरून घेतलं आहे. शिवाय सॉसेस मध्ये आहे माझ्याकडे हा red chilli sauce, tomato sauce आणि हा आहे सोया सॉस. याच्याशिवाय व्हिनेगर घेतलं आहे मी आणि ही काळी मिरी मी घेतली आहे, ती मी बारीक पावडर करून घेणार आहे याची डायरेक्टच. शिवाय कांदा बारीक चिरलेला आणि मिरची, थोडं तेल घेतलं आहे पनीर तळायला आणि थोडं पाणी. एका बाउलमध्ये आपण घेणार आहोत कॉलीफ्लॉवर कॉर्नफ्लॉवर थोडंसं आणि थोडासा मैदा घेणार आहोत. दोन्ही मिक्स करून घेते मी. यामध्ये मी थोडं थोडं लाल मसाला आणि थोडं आलं लसूण पेस्ट टाकून घेते. हे आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यात थोडंसं मी मीठ टाकून घेते आहे. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपण त्याची पेस्ट करून घेऊया. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशी ही पेस्ट आपण करून घेऊया. मध्ये आपण आता हे पनीरचे जे तुकडे केलेत ना, आपण बघू शकतो, हे आपण याच्यात टाकून घेऊया आणि त्याला पनीरला याच्यामध्ये पूर्ण मॅरिनेट करून घेऊया आपण. आणि हे झाल्यावर आपल्याला ते फ्राय करायचे आहेत. अशा पद्धतीने आपण बघा मी ते मॅरिनेट करून घेते सगळं पूर्ण पनीर. बाकीचे हे तुकडे मी टाकून घेते.
या पद्धतीमध्ये सगळे पनीरचे तुकडे जेवढे होते ते मी आता याच्यात सगळे व्यवस्थित मॅरिनेट करून घेते. आणि आता आपण हे थोडा मध्यम आचेवर फ्राय करायला घेऊया. गॅस ऑन करून घेऊया. मी यामध्ये ऑलरेडी थोडंसं तेल टाकूनच घेतलं होतं, कारण ते तापायला पण लागेल आता. आणि याच्यामध्ये आपण आपले पनीर जे घेतले होते ना ते आपण फ्राय करून घेऊया थोडे थोडे. तेल तापलेलं आहे. आपण आता पनीर हे घेतलं होतं ना ते आपण फ्राय करूया. आपण ह्या उरलेल्या तेलामध्येच बाकीची रेसिपी पण करून घेणार आहोत. परत तेल जरा तापायला ठेवलं आहे मी. आपण बघाल पनीर मी फ्राय केलं आहे तर असं होतं ते. आता ह्याच्यामध्येच मी सगळे बाकीचे जिन्नस पण टाकून घेणार आहे. तेल तापलं आहे, त्यात मी थोडासा कांदा आपण घेतला होता तो टाकून घेते, दोन मिरच्या, आलं लसूण पेस्ट थोडीशी त्याच्यात टाकली होती तर थोडी याच्यात टाकते मी. आलं आणि लसूणचे तुकडे घेतले होते तेही टाकून घेते मी. काळी मिरीची पावडर करून घेतली आहे, ती टाकली.
आता आपण ह्याच्यात टाकूया हा चिर कांदा टाकूया, हा जो आपण मोठा मोठा चिरून घेतला होता तो. याशिवाय मिरचीही मी टाकून घेते आहे. आता यामध्ये आपण टाकून घेऊया लाल मसाला, मी थोडासा ठेवला होता, चिली सॉस, टोमॅटो केचप, थोडंसं विनेगर होतं ते टाकून घेते आणि हा आपला सोया सॉस. यामध्येच टाकून घेतला आहे मी हा शेजवान सॉस. मी मगाशी कॉर्नफ्लॉवर जरासं ठेवलं होतं, त्याला मी थोडंसं पातळ पाण्यामध्ये मिक्स करून घेते, मगाच्याच पाण्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये हे पनीरचे तुकडे केले होते ते टाकून घेऊया. आणि याला मस्तपैकी सुंदर असा ढवळून घेऊया. यात थोडंसं मीठ टाकून घेते. हे झाले आपली पनीर चिली. रेसिपी कशी वाटली ते सांगा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. ही पाहू शकता आपण पनीर चिली.